नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत पालकाची भाजी. कुणाला आवडते, कुणाला नाही आवडत, पण या माझ्या पद्धतीने तुम्ही जर पालकाची भाजी बनवली तर ती सर्वांनाच नक्की आवडेल, इतकी ही अप्रतिम बनते. नेहमी आपण जी पालकाची भाजी बनवतो त्याच्यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने मी ही भाजी बनवली. आपण सुद्धा माझ्या पद्धतीने बनवून बघा. ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करू. बनवूया पालकाची चमचमीत झटपट तयार होणारी भाजी. हा घेतला आहे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे एक पाव पालक. याला धुवून घ्यायचा आधी स्वच्छ आणि नंतर चिरायचा, कारण मग तसं केलं तर त्याच्यातील पोषक तत्व जे आहे ते तशाला तसे राहतात. गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यात टाकायचं एक टेबलस्पून शेंगदाणे. ह्या मोठ्या चमच्याने एक चमच शेंगदाणे घेतले मी. याला थोडंसं भाजून घेऊ. त्यातच टाकते मी अगदी थोडंसं भाजल्यानंतर एक टीस्पून तीळ, म्हणजे पोहे खायच्या चमच्यानी एक चम्मच. शेंगदाणे थोडे जास्त घ्यायचे, तीळ थोडी कमी घ्यायची. याला अगदी थोडंसं भाजून घ्यायचं. हे आहे एक टीस्पून बेसन. बेसनसुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. बेसन खमंग होईपर्यंत याला आपल्याला एकसारखं परतवत राहायचं, खाली बेसन जळालं नाही पाहिजे. गॅस कमी ठेवून याला व्यवस्थित भाजून घ्या. बेसन आता खमंग भाजून झालं, याचा वाससुद्धा येतोय अगदी छान खमंग. याला थंड करायचं आणि मिक्सरमधून याची अगदी बारीक पावडर करून घ्यायची. याला आता मी थोडं थंड करायला ठेवते. हे थोडं थंड झालं, आता याला मिक्सरला लावून याची बारीक आपल्याला पावडर करून घ्यायची. अगदी स्मूथ अशी पावडर करायची. याची बारीक पावडर तयार करून घेतली मी. गॅसवर आता एका कढईमध्ये टाकायचं आपल्याला दोन टेबलस्पून तेल. त्यात टाकते मी या दोन हिरव्या मिरच्या आणि नंतर हा सर्व आपण जो चिरून ठेवला होता पालक धुवून तो आता यात टाकून द्यायचा. पालक आपल्याला खूप शिजवायचा नाहीये, अगदी थोडासा दोन मिनिट फक्त याला थोडंसं फ्राय करायचं आहे बस. पालक टाकल्यानंतर मात्र यात लगेच थोडंसं मीठ टाकते. ऑलरेडी पालकामध्ये थोडंसं मीठ असतं, थोडंसं ते खारट लागतं, पण मीठ टाकल्यामुळे काय होतं, पालकाचा कलर बदलत नाही, हिरवाला हिरवा राहतो. थोडंसं आता याला परतवून घेऊ. पालकाचं आता पाणी सुटेल.
पालक शिजला की तो अगदी थोडासाच दिसतो. याला आता दोन मिनिट झाले. खूप जास्त आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे याला आपल्याला खूप शिजवायचं नाहीये, कारण हा नंतर पुन्हा आणखी शिजणार आहे. आता गॅस बंद करायचा. पालक आता एका साईडला ठेवून देऊ. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं. एक टीस्पून टाकते मी साजूक तूप, किंवा तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता. थोडंसं बटरसुद्धा टाकू शकता. बटर तेल टाकल्यानंतर टाका. तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकायचं अर्धा टीस्पून जिरे आणि हे आहेत धने. याला मी खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर कुटून घेतलं. हे न भाजता घेतलेले धने आहेत. हे टाकायचे एक टीस्पून. याच्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. याला थोडंसं परतवून घेऊ छान खमंग. फोडणी खूप छान बसली म्हणजे पालकाची भाजी खूप छान होते. हे आहे एक टीस्पून लसण आणि अद्रक. हे सुद्धा मी अगदी जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. याची बारीक पेस्ट नाही करायची. याला सुद्धा थोडंसं परतवून घेऊ. यात टाकायचा आता हा एक बारीक चिरलेला कांदा मीडियम साईजचा. यात आपल्याला लाल मिरची सुद्धा टाकायची आहे सुकलेली, पण लाल मिरची जर थोडी आधी टाकली आपण तर मग ती काळी होऊन जाते, त्याच्यामुळे मी थोडंसं याला नंतरच टाकत असते. अगदी दोन मिनिट कांदा परतवून घेतला की मग लाल मिरची टाकू. या घेतल्या आहेत मी तीन सुक्या मिरच्या, या टाकायच्या. आणि हा एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो. हे सर्व आता व्यवस्थित परतवून घ्यायचं. यात टाकायचं अर्धा टीस्पून मीठ. टोमॅटो लवकर शिजतात आपण जर मीठ आता टाकलं तर, आणि आपण पालकामध्ये थोडंसं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता आपल्याला ह्याच्यानंतर या भाजीमध्ये मीठ टाकायची गरज नाही आहे. टोमॅटो लवकर थोडेसे शिजावे म्हणून आपण याच्यावर थोडंसं दोन मिनिट अगदी झाकण ठेवूया. झाकण आता काढते मी. टोमॅटो थोडे सॉफ्ट होऊ द्यायचे. आता हे थोडे सॉफ्ट होत आले. यात आता टाकायचं आपल्याला तिखट आणि हळद. अर्धा टीस्पून तिखट टाकते मी, कारण हे माझ्याकडचं तिखट खूप तिखट आहे. तुमच्याकडचं जर कमी तिखट असेल तर तुम्ही एक टीस्पून वापरा. वन फोर्थ चम्मच हळद, अर्धा टीस्पून धने पावडर. आपण आधी धने कुटून टाकलेले आहे त्याच्यामुळे याच्यात धने पावडर थोडी कमी जाते. थोडंसं याला मिक्स करून घेऊ. मसाले जळू नये म्हणून यात अगदी एक चम्मच पाणी टाकायचं.
आणि आता सर्वात शेवटी टाकूया हे शेंगदाणे तिळाचं कूट, जे आपण मिक्सरमधून काढलेलं होतं. याला छान खमंग भाजून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकलं असल्यामुळे हे सुद्धा जळायची शक्यता नाहीये. आता याला तेल सुटलं. तेल सुटल्यानंतर आता, आता यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. तेल सुटलं म्हणजे समजून घ्यायचं की मसाला छान झालेला आहे. सुरुवातीला आता मी यात टाकते अर्धा ग्लास गरम पाणी आणि जर नंतर लागलं तर मग परत आणखी थोडंसं अर्धा ग्लास टाकेल. तुम्ही बघायचं की तुम्हाला भाजी किती पातळ पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, घट्ट किंवा पातळ. मला आता हे जास्त घट्ट वाटत आहे त्याच्यामुळे मी यात परत थोडंसं पाणी टाकते. आता याला उकळी आली. उकळी आल्यानंतर ह्यात टाकायचा हा शिजलेला पालक. पालक टाकल्यानंतर व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आणि परत बघायचं की तुम्हाला भाजी किती घट्ट पाहिजे, त्यानुसार तुम्ही अजून याला थोडंसं पातळ करू शकता. पण आता मला वाटतं हे ठीक आहे. भाजीला आता एक उकळी येऊ द्यायची. खूप जास्त पालक आता शिजवायचा नाही, कारण आपण आधी शिजवलेला आहे. कारण खूप जास्त जर आपण ही भाजी शिजवली परत तर मग तो पालक जो असतो ना तो काळा पडतो, त्याच्यामुळे एक उकळी येऊ द्यायची याला. भाजीला आता उकळी आली. आता गॅस बंद करून आपण याला तडका देऊ. जर तुम्हाला घरीच भाजी खायची असेल, रोज रोजच्यासाठी जर तुम्ही बनवली असेल तर तडका द्यायची गरज नाही. आणि समजा कोणी पाहुणे वगैरे जर येणार असेल, काही खास फंक्शनसाठी बनवली असेल तर तडका द्या, कारण तडका दिल्यानंतर ही दिसायला आणखी खूप छान दिसते. तडक्यासाठी थोडंसं तेल, एक पिंच हिंग. तेल तापल्यानंतर अर्धा टीस्पून जिरे टाकायचे. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं. जिरे झाल्यानंतर त्यात टाकते मी हे दोन ते तीन मोठ्या लसणाच्या पाकळ्या, त्याला मी कट करून घेतलं, तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकता. थोडंसं याला किंचित आपण गुलाबी करून घ्यायचं, म्हणजे तडका छान बसतो. आता मी गॅस बंद केला. थोडासा लसण आता हा गुलाबी झाला की त्यानंतर टाकूया यात आपण थोडंसं लाल तिखट, कारण आताच जर लाल तिखट टाकलं तर तिखट जळून जातं, त्याच्यामुळे थोडंसं दोन मिनिटांनी टाकायचं. तेल थोडं कमी, टेम्परेचर तेलाचं कमी झाल्यानंतर यात टाकते मी अर्धा टीस्पून काश्मीरी लाल तिखट. तुम्ही साधं तिखट सुद्धा टाकू शकता. हा तडका आता आपण भाजीवर टाकून घ्यायचा.
तडका टाकल्यानंतर भाजीचा कलर बघू शकाल आपण, आणखी बदलला, खूप छान लाल कलर आला. तयार झाली पालकाची चमचमीत अशी भाजी. याला आता सर्व करायचं. तयार झाली पालकाची चमचमीत भाजी. आपण सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.